लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा ठपका ठेवून कारणे दाखवा नोटीस बजावलेले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई कधी होणार याची चर्चा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यामुळे पुन्हा एकदा रंगली आहे. बावनकुळे पाठोपाठ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दौऱ्यातही हाच प्रश्न विचारण्यात आला. यावेळी चंद्रकांतदादांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांचा विषय क्लिअरच केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील अहिल्यादेवींच्या जयंतीच्या कार्यक्रमास मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे चंद्रकांत पाटील यांच्या समवेत कार्यक्रमास आले. मात्र पालकमंत्री गोरे हे कार्यक्रमाला उशीर आले होते. गोरे आल्यानंतर काही वेळातच मोहिते पाटील यांनी कार्यक्रमातून काढता पाय घेतला होता. याची चर्चा संपूर्ण सोलापुरात रंगली. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न मंत्री चंद्रकांत पाटील यांनाही विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा विषयच क्लिअर करून टाकला. आमदार मोहिते पाटील यांनी पक्षविरोधी काम केल्याचा ठपका ठेवून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांच्याविषयीच्या तक्रारी आणि मोहिते पाटील यांचे म्हणणे केंद्रीय अनुशासन समितीपुढे मांडण्यात आलंय. अनुशासन समितीचा निर्णय अद्याप आलेला नाही. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर केंद्रीय अनुशासन समितीनं अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. या समितीकडून ज्यावेळी मोहिते पाटील यांच्यावर कारवाई होईल तेव्हाच मोहिते पाटील हे भाजपाच्या कार्यक्रमाला येण्याचं बंद करतील. मात्र जोपर्यंत अनुशासन समितीकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत ते भाजपाच्या कार्यक्रमाला येतील असं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. माजी आमदार राम सातपुते यांनी भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षविरोधी कारवाई केल्याचं सांगून पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. त्यानंतर त्यांना कारणे दाखवा नोटीसही भाजपाकडून देण्यात आली होती. त्यावर मोहिते पाटील यांनी उत्तर दिलंय, त्यापुढे काहीही झालं नाही, ते भाजपाच्या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यावरील कारवाईचा प्रश्न भाजपा नेत्यांना विचारला जातोय. केंद्रीय अनुशासन समितीचा निर्णय येत नाही तोपर्यंत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपाच्या कार्यक्रमाला येण्यास अटकाव करता येणार नाही. जेव्हा अनुशासन समितीचा निर्णय येईल किंवा त्यांना पक्षातून काढून टाकलं आहे असं जाहीर होईल तेव्हा मोहिते पाटील हे स्वतःहून कार्यक्रमाला येण्याचं बंद करतील असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.